नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, कशा आहात? बरे आहात ना? छान. मी श्याम नवले सर. मला तुमच्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सातेफळ या शाळेमध्ये महावाचनाची जी चळवळ पूर्वीपासून चालू आहे त्याच्याबद्दल खूप काही माहिती आहे बरं का. तसंच यावर्षी सुरू असलेला जो महावाचन उत्सव आहे तोही तुमच्या शाळेमध्ये अगदी उत्साहाने चालू आहे, याच्याबद्दलसुद्धा मला माहिती आहे. आणि तुमच्या शाळेतील नियमित अवांतर वाचनामुळं तुमच्यामध्ये जो काय बदल झालेला आहे तो बदल आता तुमच्या चांगलाच लक्षात आलेला असेल. तुम्ही आजपर्यंत अनेक बालसाहित्यिकांची पुस्तके, जसं की कथासंग्रह आहे, कवितासंग्रह आहे, बालकादंबऱ्या आहेत, अशा भरपूर पुस्तकं तुम्ही वाचलेली आहेत. आणि या पुस्तकांबद्दलचा अभिप्राय तुम्ही तुमच्या भाषेमध्ये अतिशय चांगल्या पद्धतीनं मांडलेला सुद्धा मला माहीत आहे, मी तो पाहिलेला आहे. आणि या तुमच्या अभिप्रायाबद्दल, तुमच्या ह्या वाचनाबद्दल तुमचं मनापासून खूप खूप अभिनंदन. तुमचे सर आहेत ना, आदरणीय श्री Sanjay Dhongade सर, हे तुम्हाला नवनवीन साहित्याची जी काय वाचनासाठी साहित्य संपदा ती उपलब्ध करून देतात, त्याबद्दल त्या तुमच्या धोंगडे सरांचंही मनापासून खूप खूप अभिनंदन. तुम्हा सर्वांची ही वाचन चळवळ अशीच उत्तरोत्तर बहरत जावं यासाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आणि आणखी एक, तुमच्या शाळेतील जी जान्हवी, अभिषेक, अपूर्वा, संभव, क्रांती यांच्यासारखी जी मुलं आहेत ना, तीसुद्धा भरपूर प्रमाणात वाचन करतात. तशाच पद्धतीचं तुम्ही सर्वांनीसुद्धा वाचन करावं आणि आपली ही वाचनाची चळवळ अशीच कायमस्वरूपी जोपासावी यासाठी तुम्हा सर्वांना माझ्यातर्फे खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.